पुण्याच्या खराडीतील रेव्ह पार्टी प्रकरणात एकनाथ खडसे यांचे जावई आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रोहिणी खडसे यांचे पती Pranjal Khewalkar यांना अटक करण्यात आली. सध्या खेवलकर आणि इतर आरोपी येरवडा कारागृहात आहेत. या प्रकरणाचा तपास सुरू असतानाच खेवलकर यांच्यासह रोहिणी खडसे सुद्धा आता अडचणीत येण्याची शक्यता आहे. पुणे पोलिसांनी कोर्टासमोर नवीन माहिती मांडली आहे, ज्यामुळे संशयाची सुई रोहिणी खडसे यांच्या दिशेने आहे. नेमकं पोलिसांनी कोर्टाला काय माहिती दिली आहे आणि रोहिणी खडसे कशा प्रकारे गोत्यात येणार आणि या प्रकरणातील आणखीन एक मोठी अपडेट नेमके काय आहे, पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पुण्यातील खराडी भागातील एका उच्चभ्रू सोसायटीतील एका फ्लॅटवर सुरू असलेल्या पार्टीवरती पुणे पोलिसांनी धाड टाकली. या पार्टीत अंमली पदार्थ, दारू तसेच इतर ऐवज पोलिसांनी जप्त केला. या कारवाईमध्ये खडसे यांचे जावई डॉक्टर Pranjal Khewalkar यांना अटक केली. या रेव पार्टीमध्ये ड्रग्ज, गांजा आणि कोकेन सापडल्याचा दावा करण्यात आला. पण वैद्यकीय चाचणी जेव्हा करण्यात आली त्यामध्ये Pranjal Khewalkar आणि श्रीपाद यादव या दोन आरोपींनीच मद्यपान केल्याचं समोर आलं. Pune Rave Party प्रकरणात अटकेत असलेले रोहिणी खडसे यांचे पती Pranjal Khewalkar यांच्यावरती महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी गंभीर स्वरूपाचे आरोप केले. चाकणकरांनी हे आरोप पुणे पोलिसांच्या अहवालाच्या आधारे केले. संबंधित माहिती पुणे पोलिसांनी न्यायालयात देखील सादर केली. त्यानुसार Pranjal Khewalkar यांच्या मोबाईलमध्ये आणि व्हॉट्सअप चॅटिंगमध्ये काही अश्लील फोटो आणि व्हिडिओज होते. Pranjal Khewalkar यानं एका मुलीचे व्हिडिओ दुसऱ्या आरोपीला पाठवत ऐसा माल चाहिए असा मेसेज केला होता. एवढंच नाही, मोलकरणीचे व्हिडिओ देखील त्यांच्या मोबाईलमध्ये असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. या प्रकरणावरून चाकणकरांनी संधी साधत खेवलकर यांच्यासोबत रोहिणी खडसेंवरही निशाणा साधला होता. आता या प्रकरणात मानवी तस्करीचे मोठे रॅकेट असल्याचा संशय देखील महिला आयोगाने व्यक्त केला आणि पोलिसांना त्या अनुषंगाने तपास करण्याच्या सूचना चाकणकरांनी दिल्या. चाकणकरांच्या या दाव्यामुळे Pranjal Khewalkar यांच्या अडचणी वाढल्यात, पण आता Pranjal Khewalkar यांच्यासोबतच रोहिणी खडसे सुद्धा अडचणीत सापडणार असल्याची शक्यता निर्माण झाली आहे. कारण खेवलकरांच्या वकिलांना त्यांच्या जामिनासाठी पुणे कोर्टामध्ये अर्ज केला. या अर्जावरती पुणे न्यायालयामध्ये सुनावणी पार पडली. आपल्याला या प्रकरणामध्ये मुद्दा म्हणून गोवलं गेलं असा दावा यावेळी करण्यात आला. त्यावरती न्यायालयानं पोलिसांना त्यांचं म्हणणं मांडण्यासाठी सांगितलं होतं. त्यानुसार पोलिसांनी न्यायालयात त्यांचं म्हणणं सादर केलं, ज्यात त्यांनी मोठा दावा केला. पोलिसांनी म्हटलं की Pranjal Khewalkar यांना पुणे पोलिसांनी पार्टी प्रकरणात अटक केल्यानंतर त्यांच्याकडून दोन मोबाईल जप्त करण्यात आले होते. त्यापैकी एका मोबाईलमधील सिम कार्ड हे खेवलकर नाही तर सोनार नावाच्या दुसऱ्या व्यक्तीच्या नावावरती असल्याचं समोर आलं. पोलिसांकडून या मोबाईलचा तांत्रिक पंचनामा सुरू असताना सिम कार्डच्या मूळ मालकानं जळगावमध्ये टेलिकॉम कंपनीकडे सिम कार्ड हरवलं आहे असं सांगत नवीन सिम कार्ड मिळवलं आणि हे नवीन सिम कार्ड नंतर दुसऱ्या मोबाईलमध्ये टाकून त्याचं व्हॉट्सअप सुरू केलं. या व्हॉट्सअपमधून आवश्यक ती माहिती घेतल्यानंतर त्यानं ती तात्काळ डिलीट करून टाकत आरोपींकडून पुरावा नष्ट केल्याचा स्पष्ट प्रयत्न केल्याचं पोलिसांनी न्यायालयामध्ये सोमवारी सांगितलं. या प्रकरणी पोलीस तपास सुरू असतानाच आरोपी Pranjal Khewalkar यांच्या मोबाईलमधील व्हॉट्सअप डिलीट करून महत्त्वाचा पुरावा नष्ट केल्याचा प्रयत्न झाल्यानं या प्रकरणी गुन्ह्यात आणखीन कलमं वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळे आरोपींची संख्या देखील वाढण्याची शक्यता आहे.
पुराव्यांशी छेडछाड करणाऱ्या प्रकरणात खेवलकरांच्या निकटवर्तीयांसह काही जणांचा समावेश असून पोलिसांकडून याचा तपास केला जातोय. याचाच अर्थ खेवलकरांच्या मोबाईलमधील पुराव्यांमध्ये छेडछाड केल्याप्रकरणी संशयाची सुई रोहिणी खडसे यांच्या दिशेने असल्याचं बोललं जातंय. संबंधित व्यक्तीकडून सिम कार्ड घेण्यापासून व्हॉट्सअपमधील पुरावे नष्ट करण्यापर्यंत हे सगळं रोहिणी खडसेंनी घडवून आणल्याचा पोलिसांना संशय आहे. सोनार नावाच्या या व्यक्तीनं हे सगळं कृत्य खडसेंच्या सांगण्यावरून केल्याचा पोलिसांना दाट संशय आहे. त्यामुळे सोनार नावाच्या व्यक्तीसह रोहिणी खडसेंना देखील सह आरोपी करण्याच्या हालचाली वाढल्यात. या प्रकरणामध्ये आणखीन एक मोठी अपडेट म्हणजे Pranjal Khewalkar यांच्यावरती आणखीन गुन्हे दाखल होण्याची शक्यता आहे. कारण सात ते आठ महिला पोलिसांच्या संपर्कात असल्याची माहिती आहे. या महिलांचे Pranjal खेवलकरनं संबंध ठेवताना सहमती नसताना चोरून ऑडिओ रेकॉर्डिंग केल्याचं, व्हिडिओ केल्याचं बोललं जात आहे. त्याचबरोबर आक्षेपार्ह व्हिडिओ आणि फोटोज देखील पोलिसांना मिळून आलेत. याच आक्षेपार्ह व्हिडिओज, फोटो आणि ऑडिओ रेकॉर्डिंग असणाऱ्या महिलांपैकी सात ते आठ महिलांनी पोलिसांशी संपर्क केल्याची माहिती आहे. त्यामुळे आता खेवलकर यांच्या अडचणी वाढल्यात. आता Pranjal Khewalkar यांच्या जामीन अर्जावरती चार सप्टेंबर रोजी सुनावणी होणार आहे. त्यामुळे आता चार सप्टेंबरला कोर्टामध्ये काय समोर येते, खेवलकरांना जामीन मिळतो की रोहिणी खडसे खडसेंना सह आरोपी केले जातं हे पाहावं लागेल. परंतु हे Pranjal Khewalkar यांच्यासोबत रोहिणी खडसे देखील गोत्यात सापडल्यात एवढं मात्र नक्की. या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.